नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड येथील बागेतील महालक्ष्मी मंदिरात सालाबादप्रमाणे हळदी कुंकू समारंभ उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षी सर्वत्रच मकर संक्रांतीनंतर हळदी कुंकू समारंभ आयोजित केले जातात. त्याप्रमाणे यंदा येथील महालक्ष्मी मंदिरात महिलांकडून हळदी कुंकू समारंभ उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना भरती बाकळे म्हणाल्या, भारतीय संस्कृती जपली पाहिजे. सध्याच्या मुलींचा मनोरंजनात वेळ जात आहे, यामुळे भारतीय संस्कृती पुढच्या पिढीला समजण्यात अवघड जात आहे. यामुळे भारतीय संस्कृती टिकवण्यासाठी असे कार्यक्रम होणे गरजेचे आहे. यावेळी पल्लवी पाटील, सुलोचना कट्टीकर यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी संगीता निचिते, सुजाता केरुरे, मेघा केरुरे, शोभा पाटील, गीता वडगावे, गीता कुंभार, रेखा सनदी, त्रिशला भेंडी कटगे, निर्मला कांबळे, हमीदा मुल्ला यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
सर्वांना पहिला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला. हा कार्यक्रम अचानकच ठरला, पण तुम्ही सर्वांनी खूप भरपूर प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे पहिला आभार. एका फोनवर सर्वजण हजर राहिलात आणि कार्यक्रमाला शोभा आणलात. संक्रांतीचं महत्त्व प्रत्येकाला माहिती आहे, पण ह्या निमित्तानं आपण एकमेकांना भेटतो. आता गावात राहतोय, पण कोण एकीकडे राहते, कोण एकीकडे राहते, आणि एक ह्या निमित्तानं आपण भेटून आपला काहीतरी आनंद व्यक्त करू शकतो किंवा हळदी कुंकाचं हे करू शकतो. त्यामुळं सहज कल्पना सुचली सुजय मामींना आणि त्यांनी काल सहज फोन केल्या, मग सगळ्यांनी त्याला प्रतिसाद दिला आणि सर्वजण इथं आला, त्याबद्दल आभारी.
आणि तुम्हा सर्वांना हळदी कुंकवाच्या शुभेच्छा देऊन, संक्रांतीच्या शुभेच्छा देऊन एक दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करते. आज सर्वांनी या महिला मंडळाने हा कार्यक्रम आयोजित केला. पहिला मी त्यांचं पूर्णपणे आभार मानते, सर्वांचे आभार मानते आणि एक दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करते. कारण मला वाटतं गेल्या वर्षीपासून हा ज्या वेळेला हा मंदिराचा कार्यक्रम झाला त्या दिवसापासून ही या मंदिरामध्ये ह्या सर्व महामंडळाने खूप चांगल्या पद्धतीनं कार्यक्रमही करत आहेत आणि एका सगळ्या महिलांना बोलवून एकत्रित आणण्याचं काम ह्या महिलांनी केलेले आहेत आणि हा संक्रांतीचा कार्यक्रमसुद्धा त्यांनी आयोजित केलेला आहे. आणि असेच या मंदिरामध्ये चांगलं कार्य घडो, चांगली भरभराट हो आणि ह्या मंडळाच्या सर्व महिलांना मी संक्रांतीच्या शुभेच्छा देऊन माझे एक दोन शब्द संपवते.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.